पहा, दुसरं उदाहरण आहे. प्रश्नामध्ये दिलेले सलीलचे वय संग्रामच्या वयाच्या निम्म्यापेक्षा 23 वर्षांनी जास्त आहे. आणि त्याच्या पुढची दुसरी अट लगेच सांगतात, 5 वर्षांपूर्वी त्यांच्या वयांची बेरीज 55 वर्षे होती. तर ह्या सलील आणि संग्रामचं वय काढा, आजचं वय काढायचं. तर काय करायचंय आपल्याला ह्या प्रश्नामध्ये? समजा सलीलचे आजचे वय बरोबर एक्स वर्षे व संग्रामचे आजचे वय बरोबर वाय वर्षे मानू. पहा, आपल्याला माहिती नाहीये, तर दोन्ही जे काही लोक थांबलेले आहेत तिथं त्यांचे एक्स आणि वाय वर्षे आपण मानले. आता अट काय म्हणतात? सलीलचे वय संग्रामच्या वयाच्या निम्म्यापेक्षा 23 वर्षांनी जास्त, म्हणजे सलीलचे वय म्हणलं तर एक्स, संग्रामच्या वयाच्या निम्म्यापेक्षा, संग्रामचं वय आहे वाय, त्याचा निम्मा म्हणजे छेदामध्ये 2, कितीने जास्त आहे म्हणजे जास्त आहे म्हणलं तर अधिक 23 अशी मांडणी करायची. आता याला सोडून घेऊ, याच्या खाली काहीच नाही म्हणजे 1 घ्या. आता हे एक्स बरोबर ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे वाय, हे अधिकला अधिक, ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे किती येणार आहे 23 दोन्ही 46, आणि ह्या खालच्या खालच्यांचा गुणाकार म्हणजे 2. आता हे 2 याच्या गुणाकारात जातील म्हणजेच 2x. आता हे वाय अधिक एक स्टेप वाढवू आपण, समजा वाय अधिक 46, ह्या वायला इकडे आणा, 2x वजा वाय बरोबर 46, ह्याला समीकरण नंबर 1. अट 1 वरून आपण अट 1 म्हणून लिहायचंय, अट 1 वरून आपण हा समीकरण तयार केला. आता अट 2 मध्ये काय म्हणतात, 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज. मग आधी त्यांचे 5 वर्षापूर्वीचे वय काढू. त्यांच्या 5 वर्षापूर्वीचे वय काय असणार आहे, आजच्या वयामधून 5 वजा करायचे, म्हणजेच लिहायचं इथं 5 वर्षापूर्वी सलील चे वय, सलीलचं वय आजच्या वयामधून 5 वजा केले आणि संग्रामचे वय तर आपण काय पाहिलं, 5 वर्षापूर्वीचं सलीलचं वय एक्स वजा 5 आणि संग्रामचे वय वाय वजा 5 वर्षे. आता ह्या दोघांच्या वयांची बेरीज त्यावेळेस किती होती म्हणतात ते 55, म्हणजे अट 2 नुसार एक्स वजा 5 अधिक वाय वजा 5 बरोबर 55 असं आहे म्हणतात ते.
मग आता इथं वजा वजा 5 काय होणार आहे? दोघांची बेरीज होईल. हे एक्स अधिक वाय दोघांची बेरीज वजा 10 बरोबर 55, म्हणजे वजा 10 तिकडे जातील, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर 55. हे वजा आहे तिकडे गेल्यावर अधिक 10, म्हणजेच एक्स अधिक वाय बरोबर दोघांची बेरीज 65. ह्याला समीकरण नंबर 2 द्या. आता समीकरण 1 आणि समीकरण 2 च तुम्ही जर 2 मध्ये पाहिला तर इथं वजा वाय आहे, इथं अधिक वाय आहे, दोघांची बेरीज करा. बेरीज केल्यावर काय होतं? ते कटून जाणार. म्हणजे समीकरण 1 व समीकरण 2 ची बेरीज करून दोघांची मांडणी करायची आहे. 2x वजा वाय बरोबर 46 आणि इथं एक्स अधिक वाय बरोबर 65. दोघांची बेरीज आहे. बेरीज करत असताना कुठलेही बदल करायचे नाही. आता हे 2 आणि इथं काहीच नाही म्हणजे भूतासारखा 1 असतो. 1 आणि 2 3 एक्स, हे अधिक आणि वजा गेले ढगात. इथं बरोबर या दोघांची बेरीज करून घ्या. 6 आणि 5 11ला 1, हातच्याला 1, 4 आणि 6 10 आणि 1 11, म्हणजे 111. एक्स बरोबर 111 भागिले 3, 3 1 3, 3 त्रिक 9, 2 उरले 3 7 21, म्हणजे एक्सची व्हॅल्यू आली आपली 37. आता ही किंमत आपण समीकरण 2 किंवा समीकरण 1 मध्ये ठेवा, हे सोपं वाटतंय, ह्याच्यात ठेवायचंय आपल्याला. समीकरण 2 मध्ये एक्स बरोबर 37 ठेवून एक्सच्या ठिकाणी किती ठेवणार? 37 ठेवणार आहोत. तर 37 अधिक वाय बरोबर 65, म्हणजे वाय बरोबर 65, ही तिकडे गेल्यावर वजा 37 होईल. आता या दोघांची वजाबाकी होणार आहे. वाय बरोबर 5 मधून 7 जात नाही म्हणजे वरून घेतले 1, 15 मधून 7 गेले राहिले 8, इथं हातच्या घेऊन टाका, 6 मधून 4 गेले राहिले 2, म्हणजे वाय बरोबर किती आलं? 28. लक्षात घ्यायचंय आपण काय म्हणलं होतं? सलीलचे आजचे वय एक्स म्हणजेच किती झाले तुमचे? 37, आणि संग्रामचे आजचे वय बरोबर वाय ते किती झाले तुमचे? 28. म्हणजे लिहायचं शेवटी सलीलचे वय बरोबर 37 वर्षे आणि संग्रामचे वय बरोबर 28 वर्षे झालं. Thank you.